नमस्कार, SC अकॅडमीवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील जलसिंचन. जलसिंचन म्हणजे काय, तर पिकांकरिता आवश्यक असणाऱ्या पाण्याची गरज जेव्हा आर्टिफिशियली म्हणजे कृत्रिमरित्या पूर्ण केली जाते त्याला जलसिंचन असे म्हणतात. आणि सिंचन क्षमता म्हणजे काय, तर राज्यात उपलब्ध असणाऱ्या विविध जलस्रोतांच्या साहाय्याने सिंचनाखाली येणारे क्षेत्र म्हणजेच राज्याची एकूण सिंचन क्षमता ही असते. पृथ्वीतलावर असणाऱ्या एकूण पाण्याच्या साठ्यापैकी 97% पाणी हे समुद्रात आहे. त्यानंतर 2% पाणी हे हिम आणि बर्फाच्या स्वरूपात ही आढळते आणि फक्त 1% पाणी हे पिण्यासाठी किंवा शेतीयोग्य वापरण्यासाठी आहे. महाराष्ट्रातील 80 ते 85% शेती ही मोसमी पावसावर अवलंबून आहे. एकूण लागवडीखालील क्षेत्रांपैकी केवळ 16.4% क्षेत्र हे सिंचनाखाली येतात आणि महाराष्ट्रातील कमाल सिंचन क्षमता 71 लाख हेक्टर आहे. महाराष्ट्रात जलसिंचन प्रामुख्याने विहिरी, तलाव, तळे, सरोवरे तसेच उपसा सिंचन, ठिबक सिंचन, तुषार सिंचन या साहाय्याने सिंचन केले जाते. आता आपण सिंचनाचे स्रोत पाहूयात. पहिला आहे विहीर. राज्यातील जलसिंचनाचे प्रमुख साधन म्हणजे विहीर जलसिंचन आहे. राज्यातील एकूण जलसिंचित क्षेत्रांपैकी विहिरीद्वारे होणारे जलसिंचन हे जवळपास 55% किंवा त्यापेक्षा अधिक आहे. राज्यात पूर्व विदर्भाचा भाग आणि कोकणात विहिरींच्या संख्या या कमी आहेत आणि जास्त कुठे आहेत तर अहमदनगर, नाशिक, पुणे या जिल्ह्यात विहिरींची संख्या ही जास्त आहे. राज्यात 90%हून अधिक भाग हा बेसॉल्ट खडकापासून बनलेला आहे.